काय बघायला रे तू? काय बघायला? हां, मोबाईल व्हिडिओ बघतोय का? हं? जेवण कोणी करायचं? जेवायला ना? आण बरं इकडं मोबाईल, इकडं आण मोबाईल.
दे पप्पाला, दे बाळा दे.
देतो का मोबाईल रे?
मोबाईल दे पप्पाला, दे घे दे.
बघू, घेऊ का मी मोबाईल? बघवत नसते रे, डोळे बाद होतात. दे बरं.
होय, आज तर दिलाय.
कुठं पडला रे तू? कुठं पडला? कुठं लागलं तुला? इथं लागलं का?
कुठं लागले हो? हो इथं पप्पाला दाखव.
कुठं लागलं?
बघ इथं मग, बघ इथं.
कुठं लागलं?
हो. हम्म.
कधी पडला बघू.
मागा मागा.
कशाची भाजी केली? काय खायला? बापा, काय खायला? उसळ. बोलत नाही का? हं? लई येडा तू. मोबाईल दे बरं मला, दे मोबाईल इकडे. हं?